नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही निघालो आहोत, फ्लाईटने जाणार, बाकीचे ट्रेनने येतील. तर आम्ही निशिकांत, पूजा, मी आणि महेश आम्ही निघालो आहोत. त्याआधी नाश्ता करूया. चला मित्रांनो, बाय बाय.
Bye bye.
तुम्ही या ट्रेननी.
Happy journey.
Thank you. आम्ही चाललो विमानाने, तुम्ही या ट्रेनने.
घरी.
Bye bye. चला बाय वहिनी, बाय बाय. चला तर आमची गाडी आलेली आहे, आता आम्ही एअरपोर्टला जाऊ. चला आता आम्ही निघालो आहोत. इथं रेल्वे स्टेशन आहे हरिद्वार, आम्ही चाललो एअरपोर्टला. चलो बाय बाय हरिद्वार. फक्त 3 किलोमीटर.
श्रीनगरला थांबलो होतो.
चला आता आम्ही पोहोचलो एअरपोर्टला. चला आलो आम्ही आता एअरपोर्टला. चला आता आतमध्ये जाऊया. आम्ही आलो एअरपोर्टला. माझा भाऊ फर्स्ट टाइम जाणार आहे, बघूया आता याला कसं वाटतंय. ही काजल पण फर्स्ट टाइम जाणार आहे. पूजा, सॉरी पूजा, पूजा नावं विसरलो मी.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
श्लोक बघा कसे लिहिले मस्त खांबावरती. आणि आपला भारत देशाचा झेंडा, तिरंगा बघा आपला. पोचलो आता आम्ही एअरपोर्टला. आतमध्ये देहरादूनचा एअरपोर्ट बघा किती मस्त आणि शांत आहे. इथून एंट्री आहे.
फ्लाईट केली आहे. शौर्य बघा.
शौर्या, ब्लॉगमध्ये येतोय तू ब्लॉगमध्ये.
थांब, दाखवतो, थांब. विशाल काका आहे, विशाल काका आहे.
हाय शौर्या, हाय शौर्या.
तो आता उठलाय वाटतं.
चला, आता आम्ही आलो एअरपोर्टला. एअरपोर्ट बघायचं, पेंटिंग मला मस्त काढले, चित्र. चला, आता याचं मन शांत झालं आहे. बॅगेचं वजन 14 किलो निघालं असल्यामुळे मित्र एकदम शांत झाला आहे, चिल झालेला आहे.
चिल झालेलो आहोत आम्ही.
आता आपले बघूया किती येत आहेत वजन.
तुझं नाही रे एवढं.
चलो, इथे एक चित्र बघा किती मस्त काढलेत.
हा ना. ए ना.
आता बॅगेज स्क्रीनिंग चालू होईल. सगळ्यांनी लाईन लावले, आपण पण जाऊन उभं राहूया थोड्या वेळाने. बॅग इथे सोडायचे, लगेच नाही जाईल. बघूया आता वजन किती होतं आहे. बोर्डिंग पास आलेला आहे. भाऊ किती खुश आहे बघा. महेश, बोर्डिंग पास.
गाइस, बोर्डिंग पास आया है अपना.
अभी हम जा रहे हैं एयरपोर्ट के अंदर घुस गए हैं.
प्लेन के अंदर जा रहे हैं हम लोग अभी प्लेन के.
अभी अंदर जा रहे हैं, प्लेन प्लेन देखें कहाँ खड़ा है, फिर बैठेंगे. <laughs> मित्रांनो,
मित्रांनो.
तर बॅग चेकिंगच्या वेळेस आम्हाला एक मुलगी भेटली, इंग्लिशमध्ये बोलली, "Give some space." आम्ही बोला, "ओके ओके, देतो तुला स्पेस," असं बोललो आम्ही.
स्पेस दिला, एक हात लांब राहिला त्याच्यापासून विशाल.
एक एक हात लांब झालो. तर आपण शाळेमध्ये ना प्रार्थना बोलायचो, हात लांब करायचो, तसं झालेलं आहे चेकिंग. आता आम्ही जातो आतमध्ये, एंट्री करूया. तर गाईज, आता आम्ही चाललो वरती. हे डिअर, आमचा मित्र महेश चाललेला आहे विमानात बसून. तुला कसं वाटतंय महेश? तर मित्रांनो, आम्ही चाललो आता विमानातून बसून मुंबईला. चला, आता जाऊया पुढे. गेट नंबर 4ला जायचं आहे. एक्सलेटरने आम्ही चाललो वरती. तर मित्रांनो, गेट नंबर 4ला आलेलो आहोत. तिथे बसलो आम्ही. इथे बाकी बसलेत. महेश पुढे उभा आहे, फोनवरती बोलतोय. एक्साइटमेंट आहे ना त्याला, फर्स्ट टाईम चाललाय. आता बघू, विमानाची वाट बघतो आम्ही. फ्लाईट आले की आम्ही निघू. तर थोडं आता 3ची फ्लाईट आहे आपली. आता वाजले आहेत 1 वाजलेला, अजून टाईम आहे भरपूर, एक तास तरी अजून आहे. एक तास आराम करूया आणि त्यानंतर निघूया. इंडिगो फ्लाईट आलेली आहे बघा, लगेच सर्व लोड करतात आतमध्ये. आमची विस्तारा आहे आणि हे असं इथून एअरपोर्ट, तिकडे समोर रनवे आहे बघा हा.
फ्लाईट आलेली आहे मित्रांनो. विस्तारा एंट्री करतोय. चला जाऊया आता आतमध्ये. आता आम्ही आतमध्ये चाललो आहे. बघा इथे प्लेन लागलेलं आहे, फ्लाईट इथं आहे उभी. चला आतमध्ये जाऊया. लागली आहे बघा, आतमध्ये एंट्री करायची. आता आम्ही एंट्री करतो आतमध्ये. तर मित्रांनो आलो आहोत फ्लाईटमध्ये, सीटवरती बसलेलो आहोत. बघू शकता माझा भाऊ पहिल्यांदा चाललाय.
हो, पण विंडो सीट नाही मिळाली आम्हाला.
विंडो सीट नाही मिळाली.
नेक्स्ट टाइम एक्स्ट्रा पे करून आम्ही विंडो सीट घेऊ नक्कीच.
हो नक्की नक्की.
In a pouch under your seat or next to your seat. In an unlikely event of a water evacuation, slip it over your head and secure straps around your waist. At the exit,
आता इथे खाण्यासाठी काहीतरी आलंय, बघूया आता काय आहे खायला. महेश बोलतोय चमचे, बघूया आता काय खोलून बघतो मग दाखवतो. Veg dish and this is a non veg dish. हे बघा लाईव्ह लोकेशन. आता कुठे आपण? हा
कोटा क्रॉस करू आता.
जयपूरच्या पुढे, जयपूरच्या पुढे.
जयपूरचं
स्पीड किती आहे बघ,
525
525ची स्पीड बघा.
कडून चालू केलं, दिल्ली क्रॉस केलं,
दिल्ली क्रॉस केला ना, दिल्ली जयपूर.
अलवर, जयपूर, टोंक, कोटा, तेवढ्याच टाइममध्ये गुजरातमध्ये घुसून मुंबईला.
कॉफी आलेली आहे. ही लँडिंग मित्रांनो, उतरलो आहोत mumbaiairport.
तर उतरलो आहोत. 2.5 तासाचा प्रवास होता, मस्त मजा आली, एन्जॉय केला. आणि बघा माझा मित्र फर्स्ट टाईम फ्लाईटमध्ये बसला होता. कसा होता एक्सपिरियन्स?
काय नाही रे, नॉर्मल वाटलं असं काय हे.
नॉर्मल वाटलं. चला आता जाऊया पुढे, बॅग घ्यायच्यात आपल्याला. स्टँडिंग ॲक्सिलेटर इकडे बघ ना पाठी. मुंबई एअरपोर्टला आलेलो आहोत. आता 12 नंबर काउंटरवरती जाऊया, तिथं आपल्या बॅग्स येतील. आपल्या बॅग्स आलेल्या आहेत सक्सेसफुली. चलो backtomumbai आलो. समोर बघा. चला आता आम्ही आलो, एक्झिट घेतलेला आहे, तर बाहेर जाऊया.
कॉम्प्रोमाइज.
Bye bye.
चला चला पोचलो घरी मी. रिॲक्शन बघूया घरी.
One day later.
आता आम्ही चाललोय बँड्राला आमच्या मित्रांना घ्यायला. एवढ्या भर पावसामध्ये, भर पावसात ना आम्ही येतोय घ्यायला तुम्हाला. आम्ही दोघे जण, महेश आणि मी, आम्ही दोघे येतोय. आपले मित्र आलेले आहेत, सक्सेसफुली आलेले आहेत मित्र आपले.
धन्यवाद, आम्हाला घ्यायला आलात.
एवढ्या भर पावसात आम्ही यांना घ्यायला आलेलो आहोत. तर आलेले आपले मित्र मस्तपैकी दोघं येत आहेत. आले आले आले, आला रे आपला माणूस आला. हे कसा आला तुमचा प्रवास?
एकदम भारी.
मस्त आला, मस्त आला का प्रवास? चांगला आला का तुमचा?
खूप सुंदर, फोन केला त्याने.
सुंदर. तर आपले मित्र आलेले आहेत सर्व. आता लवकरच घरी जाऊ, मी पण माझ्या घरी जाईन. आणि kedarnath च्या पिकनिकची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
एंड नाही केलेला अजून.
आणि मित्रांनो, ह्याच्या पुढेही लवकरच आमचे प्लॅन होतील पिकनिकचे. ह्या लोकांनी जर मला घेतलं सोबत पिकनिकला, घेणार ना, तर
नक्की नक्की बाई, तू आहे ना? तू आहे आहे.
आमच्या घरी प्रॉपर रिपोर्टिंग पोहोचण्यासाठी तुला घेणं गरजेचं आहे.
हा, आता आमचे घरचे बोलतील तुला घेऊनच जा.
लवकरच पुढचे प्लॅन होतील. यांनी घेतले, आता घेतीलच बोललेत मला, तर लवकरच पुढचे प्लॅन होतील. तर आपण भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.